लक्ष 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 लक्ष.
मारवाडी युवा मंच मिड टाऊन शाखेचा ऐतिहासिक कार्यक्रम. मारवाडी युवा मंच मिड टाऊन शाखेचा एक दिवसीय कार्यक्रमाने समाजसेवा, नेतृत्व आणि संघटनात्मक बांधणीला एक नवीन उंची दिली. हा कार्यक्रम तीन प्रमुख टप्प्यांमध्ये आयोजित करण्यात आला, ज्यामध्ये सेवा, सन्मान आणि नवचैतन्येचा समावेश होता. चिकलठाणा गोशाळा, छत्रपती संभाजीनगर येथे सकाळी चारादान, गुळ व गोखाद्याने तुलादानाचे आयोजन करण्यात आले. मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुरेशजी जैन, तेलंगणा आणि महाराष्ट्र प्रदेशाच्या प्रथम महिला अध्यक्ष आमदार अमृता भुतडा, नाशिक यांच्या प्रेरणादायक उपस्थितीमुळे कार्यक्रमाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालं. मारवाडी युवा मंच मिड टाऊन शाखेने आतापर्यंत 480हून अधिक समाजोपयोगी सेवा प्रकल्प राबवले असून हा कार्यक्रम त्यात आणखीन एक सुवर्णपान ठरला आहे. आणखी एक ऐतिहासिक टप्पा म्हणून आमदार अमृता भुतडा आणि सुरेशजी जैन यांच्या नेतृत्वाखाली वार्षिक सभा आणि नवीन कार्यकारिणीची पदग्रहण सोहळा पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि मंगलाचरणाने झाली. निवर्तमान कार्यकारिणीने वर्षभरातील कार्य, आर्थिक अहवाल आणि सेवा प्रकल्पाचे सादरीकरण केलं. या सोहळ्यात छत्रपती संभाजीनगरच्या विशेष संस्थांनी सामूहिकरित्या सन्मान केला आणि नवीन कार्यकारिणीने सेवा, समर्पण आणि निष्ठेची शपथ घेतली. संभाजीनगर मिड टाऊनच्या संस्थापिका अध्यक्ष सुप्रिया सुराणा, झोनल उपाध्यक्ष मिनल चेचानी यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. मारवाडी युवा मंचच्या महाराष्ट्र प्रादेशिक कार्यकारिणीची पहिली सभा युवा तरंग या उत्साही वातावरणात पार पडली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाज प्रतिष्ठित रेखा राठी, सुनील मालपाणी, नितीन चेचाणी आणि पदसिंह राजपुरोहित यांचा मोलाचा सहभाग होता. अशा प्रकारे मारवाडी युवा मंच मिड टाऊन शाखेने एक ऐतिहासिक व प्रेरणादायक कार्यक्रम साकारला, ज्यामुळे समाजसेवा आणि नेतृत्वाच्या नवनवीन गगनाला स्पर्श केला. नाशिक Laksh News bureau report, Nashik.